नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझं नाव आहे प्रीती पाटील जगधणे आणि आपण बघणार आहोत 10 जून लोकसत्ता पेपरचं पेपर अनालिसिस. Spectrum Academy कडून सर्वांचं हार्दिक स्वागत. आपली पहिली न्यूज आहे, आपल्याला सर्वांना माहिती आहे की मान्सून महाराष्ट्रात येऊन ठेपलेला आहे आणि मुंबईमध्ये पहिल्यांदाच पावसाचा कहर झालेला आपल्याला दिसतोय. आणि जसं दरवर्षीप्रमाणेच शहर आणि उपनगरामध्ये जागोजागी पाणी तुंबलेलं दिसतंय, रेल्वे आणि रस्ते वाहतूक जी आहे ती कोलंबलेली दिसते. आता याच्यामध्ये आपण कितीदा तरी बघितलं आहे की एक प्रकारे मुंबईमध्ये पाऊस येणं हे आपत्ती पेक्षा कमी नाहीये, कारण की तिथली जी व्यवस्था आहे, सांडपाण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्थितरित्या नाहीये. नाले जे आहेत ते तुंबलेले असतात, नाले सफाई आणि पावसाळी तयारी घोषणा फोल ठरत आहे. दरवेळेसच हे आपण बघत आहोत. कुठंतरी ऍडमिनिस्ट्रेटिव्हचा पार्ट येथे आहे की मुंबई उपनगरामध्ये दरवर्षीच ही घटना घडत आहे. आपण एक प्रकारे या गोष्टीला गव्हर्नन्सचा जो इश्यू आहे त्याची सुव्यवस्था राखून हा इश्यू सॉर्ट आउट करणं गरजेचं आपल्याला दिसतंय मुंबईमध्ये. आता जे आहे लसीकरणाचा जो निर्णय दिला होता केंद्र सरकारने, त्या निर्णय विलंबामुळे देखील अनेकाचे बळी गेलेले आहेत. लसीकरणाबाबत जे केंद्राच्या भूमिकेबाबत उच्च न्यायालयाने असे ताशेरे दिलेले आपल्याला दिसतात. आता त्याच्यामध्ये केरळ, बिहार, जम्मू काश्मीर, ओडिसा, राजस्थान, मध्य प्रदेश ही राज्य तर वसई विरार सारखी पालिका ज्या आहेत त्या घरोघरी जाऊन लसीकरण मोहीम यशस्वी राबवत असताना केंद्र सरकारकडे त्यासाठी नकार घंटा का अशी विचारणा मुंबई उच्च न्यायालयाने दिलेली आपल्याला दिसते. आता त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की आम्ही प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन लसीकरण करणं हे शक्य नाहीये असं केंद्र सरकारचं काल प्रतिपादन आपण बघितलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की घराजवळ आपण काहीतरी व्यवस्था करू, पण घरी प्रत्येकाच्या घरी आम्ही देऊ शकत नाहीत असं त्यांनी प्रतिपादन केल्यावर उच्च न्यायालयाने त्याच्या विरुद्ध असं कमेंडेशन दिलेलं आपल्याला दिसतंय. आता आपण काल बघितलं होतं की जे महत्वाची पदे रिक्त होती सार्वजनिक आरोग्य विभागातील, त्याच्यामध्ये 270 पदं रिक्त असताना देखील राज्यपालाकडे जे आहे की थेट भरतीसाठी चा अधिकार आहे, परंतु त्यांच्या नकारास्तव देखील म्हणजे हालचाली भरपूर चालू आहेत की सार्वजनिक आरोग्य आणि हेच पद भरले गेले पाहिजेत. 3 वर्षासाठी राज्य लोकसेवा आयोगाच्या कक्षेतून वगळून थेट निवड मंडळामार्फत भरण्यास राज्यपालांनी नकार दिल्यानंतर देखील आरोग्य विभागाने वेगाने हालचाली सुरू केल्या आहेत. थेट भरतीच्या निर्णयाची मुदत सप्टेंबर पर्यंत संपत असल्यामुळे त्याआधी भरतीसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाची धडपड सुरू असलेली आपल्याला दिसते. नेक्स्ट इम्पॉर्टंट आहे न्यूज ती आहे की QS क्रमवारी जी आहे त्याच्यामध्ये मुंबई IITचा समावेश झालेला आहे. जगातील पहिल्या 200 उच्च शिक्षण संस्थेमध्ये याचा समावेश झालेला दिसतोय. जागतिक स्तराच्या प्रतिष्ठेच्या मानल्या गेलेल्या QS क्रमवारीमध्ये जगातील पहिल्या 200 उच्च शिक्षण संस्थांमध्ये राज्यातील IIT मुंबईने स्थान प्राप्त केलेले आपल्याला दिसते. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला 591 ते 600 आणि मुंबई विद्यापीठाला 1001 ते 1200च्या गटामध्ये ठेवण्यात आलंय. म्हणजे पहिल्या 200 मध्ये तर मुंबई IITचं स्थान निश्चित आहे. आता बघा की क्वार्ली सायमंड्स म्हणजे QS हे खाजगी एक ब्रिटिश संस्था आहे आणि ते विद्यापीठाची क्रमवारी जाहीर करतं. आता ह्याच्यासाठी काय काय म्हणजे मानकं आहेत, तर विद्यार्थी शिक्षण गुणोत्तर कसं आहे, परदेशी विद्यार्थ्यांची संख्या किती आहे, संशोधन गुणवत्ता तुमच्या संस्थेची कशी आहे आणि नोकरीच्या संधी, अशा या विविध निकषाच्या आधारे हे मानक ठरवले जातात. आणि जागतिक क्रमवारातील पहिल्या 3 क्रमांकाच्या अनुक्रमे Massachusetts Institute of Technology, Oxford विद्यापीठ, हार्वर्ड विद्यापीठ आहेत आणि देशातील 35 उच्च शिक्षण संस्थांनी या क्रमवारीत स्थान मिळवलेलं दिसतंय. त्यात प्रामुख्याने IIT सारख्या केंद्रीय संस्थांचा वरचष्मा असल्याचं आपल्याला दिसत आहे. आता बघा की कौटुंबिक जे आपल्याला माहिती की कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जी हिंसा वाढलेली आहे, तसेच वाद वाढलेले आहेत घरात, तर कोरोनाच्या संसर्गाने अनेक जण घरात काम करून घरामध्ये किरकोळ कारणावरून वाद विकोपाला जात असून कौटुंबिक कलहाची झळ पुरुषांनाही बसत आहे. पत्नीकडून पतीला मारहाण, मानसिक शारीरिक छळाचे प्रकार देखील वाढत असून केवळ पुण्यात दीड वर्षात 1535 पुरुषांनी पोलिसांमध्ये तक्रारी केलेल्या दिसत आहेत. म्हणजे दोन्हीकडून देखील हिंसाचार झालेला आहे, महिलांचा पुरुषावर आणि पुरुषांचा महिलावर, आणि पत्नी विरोधात 1500 तक्रारी झालेल्या आपल्याला दिसतात कोरोनाच्या काळात. आता एक इम्पॉर्टंट न्यूज ती आहे की माजी प्रशासकीय अधिकारी राम खांडेकर यांचं निधन झालेलं आहे. आता हे जे आहेत की माजी पंतप्रधान नरसिंह राव यांच्या काळामध्ये एक विशेष अधिकारी म्हणून त्यांचा दीर्घकाल कार्यरत राहिलेले आहेत आणि आपल्या कार्याची त्यांनी वेगळी छाप उमटवणारे राम खांडेकर यांचं मंगळवारी दीर्घ आजाराने नागपुरात निधन झालं. त्याच्यामध्ये त्याचं जर अल्पचरित्र पाहिलं तर 3 सप्टेंबर 1934 मध्ये नागपूरला जन्म झालेले रामचंद्र केशवराव उपाख्य राम खांडेकर यांचं पदवीनंतर शिक्षण झाल्यावर सरकारी नोकरीची सुरुवात नागपुरातून झाली. तर 1956 मध्ये भाषिक जे राज्य होते त्या निर्मितीसाठी खांडेकर यांची बदली त्यावेळच्या मध्य प्रदेशातील नागपूर राजधानीच्या मुंबईला झाली आणि 13 ऑक्टोबर 1958 ला त्यांची नियुक्ती द्विभाषिक राज्याचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांचे मराठी स्टेनोग्राफर म्हणून झाली. नंतर नोव्हेंबर 1962 जेव्हा भारत चीनच्या युद्धाच्या वेळी यशवंतराव संरक्षण मंत्री झाले तेव्हा ते खांडेकर यांना दिल्लीला त्यांनी नेले. 1977 मध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन जनता पक्षाचे राज्य आले तेव्हा खांडेकर यांनी मोहन धरिया या खाजगी सचिव म्हणून काम पाहिले. 1981 साली पुन्हा काँग्रेसचे राज्य आल्यानंतर दिवंगत वसंतराव साठे यांची खाजगी सचिव म्हणून ते राहिले. 3 जानेवारी 1985 मध्ये नरसिंहरावच्या रामटेक मतदारसंघातून निवडून आल्यानंतर त्यांनी खांडेकराचा आपला खाजगी सचिव म्हणून नेमणूक केली.
89 मध्ये नरसिंहराव सत्तेवर नसताना देखील खांडेकरांनी त्यांनी त्यांचे काम बघितले आणि 91 तर आपल्याला माहिती आहेच, नरसिंहराव पंतप्रधान झाले तेव्हा खांडेकर या स्वीय सचिव होते आणि नरसिंहरावच्या मृत्यूपर्यंत त्याची साथ त्यांनी अखेरपर्यंत सोडलेली नाहीये. असं राम खांडेकरचं राजकारणामध्ये एक योगदान आपल्याला दिसतंय. कोरोनामुळे जे अनुपस्थित राहिले आहे अशा विद्यार्थ्यांना राज्यातील वैद्यकीय परीक्षेमध्ये पुन्हा एकदा संधी देण्याची पुन्हा एकदा संधी मिळणार आहे अशी माहिती वैद्यकीय शिक्षण मंत्री अमित देशमुख यांनी सांगितलेली दिसते. आता 14 खरीप पिकाच्या किमान हमी भावात म्हणजे MSP मध्ये वाढ आहे की यंदाचे जे 14 खरीप पिकाचे किमान हमी भाव क्विंटल मागे 72 ते 425 रुपयांनी वाढण्याची घोषणा केंद्र सरकारने केली. धान्याच्या हमी भावामध्ये क्विंटल मागे 72 रुपयाची किरकोळ वाढ करण्यात आली असून डाळी, तेलबिया, तृणधान्य यांच्या हमीभावात भरीव वाढ करण्यात आलेली सांगण्यात येत आहे. आता बघा की भारतीय अमेरिकी मुलीस एक संशोधनासाठी पुरस्कार भेटला आहे आणि याची खासियत काय आहे की त्या मुलीने कशावर संशोधन केलेलं आहे, तर त्या मुलीने संशोधन केलेलं आहे की भारतीय अमेरिकी विद्यार्थी जे आहे तिने 1984 मध्ये आपल्याला सर्वांना माहिती असलेली भोपाळ वायूची जी दुर्घटनाच्या परिणामामुळे प्रेरित होऊन केलेल्या संशोधनास याला प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळाला आणि तिचं नाव सोही संजीव पटेल आहे. हे टेक्सासमध्ये शिकते. तिला पॅट्रिक एच एड शाश्वता पुरस्कार 2021 हा जाहीर झाला. आता पॅट्रिक एच हर्ड शाश्वता पुरस्कार 2021 तिला जाहीर झाला. त्याच्यामध्ये रिजेरॉनच्या आंतरराष्ट्रीय आभासी विज्ञान तंत्रज्ञान मेळाव्यात तिला हा पुरस्कार जाहीर करण्यात आला आणि अमेरिकेच्या पर्यावरण संरक्षणच्या संस्थेच्या वतीने हा पुरस्कार दिला गेला. तिचा प्रकल्प हा वनस्पतीच्या मदतीने पॉलीयुरेथिन सारख्या फॉर्म तयार करण्याबाबत असून इतरही त्याचे उपयोग त्यांनी सांगितले आहेत. घरबांधणीत देखील या फॉर्मचा वापर करता येतो. पटेल यांच्या संशोधनास प्रकल्पामध्ये 1984 मधील भोपाळ वायू दुर्घटनेची पार्श्वभूमी असून त्याच्यामध्ये 40 टन मिथेल आयसोसायनेट वायू कीटकनाशक प्रकल्पातून बाहेर पडला होता आणि मिथेल आयसोसायनेट हा वायू पॉलीयुरेथिन फॉर्म तयार करण्यासाठी कच्चा माल म्हणून वापरला जातो आणि scalable and sustainable synthesis of novel biotic polyurethane foam system असे असून त्यात पर्यावरणस्नेही पदार्थाचा वापर केला जातो. तिने दोन बिनविषारी उत्पादन टाकाऊ पदार्थापासून तयार करून त्यापासून पॉलीयुरेथिन तयार करून दाखवले आहे. म्हणजे ज्याच्या मिथेल आयसोसायनेटचा जो कच्चा माल आहे तो सस्टेनेबल पद्धतीने कसा तयार करण्यात येतो पॉलीयुरेथिन, ते त्यांनी दाखवलेले आपल्याला दिसते. आता याच्यामध्ये Mpsc अकार्यक्षम का, तर त्याच्यामध्ये रखडलेली जी प्रोसेस आहे त्याच्यावर हे आर्टिकल आले की परीक्षा निकाल त्यानंतरच्या नियुक्त्या याच्यावर विलंबावर नाराजगी असताना Mpsc वर नवी जबाबदारी आहे का, असं त्यामध्ये विविध इश्यूज डिस्कस केलेले आहेत, एवढं इम्पॉर्टंट नाही एक्झामच्या दृष्टिकोनातून. आता याच्यामध्ये एक इम्पॉर्टंट आहे की एक पार्श्वभूमी मांडलेली आहे एक महाराष्ट्राच्या औद्योगिक विकासाची, की आता सध्या ठीक आहे कोरोनाचं महामारी चालू आहे, त्याच्यानंतर चक्रीवादळा देखील चॅलेंजेस भरपूर महाराष्ट्राला आले आहेत. मराठीसारख्या अभिजात भाषेला दर्जा द्यायचा आहे, हा इश्यू सध्या चालू आहे. पण त्यांनी ही टीका केलेली आहे की सध्याचं हे सर्व मुद्दा असताना सरकारने औद्योगिक विकास आणि अर्थव्यवस्था याचा देखील विचार करायला हवा. त्याच्यामध्ये JNPTचं एक्झाम्पल दिलंय की त्या काळात JNPTचा जो मुंबईचा जो प्रकल्प झाला त्याच्यामध्ये एक दुर्मिळ प्रकल्प राबवण्याचा जो निर्णय घेतला त्याच्यामध्ये 70,000 कोटी रुपयाचा हा भव्य प्रकल्प तितकाच उत्साही प्रतिसाद देऊन महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर मार्गी लावून त्याच्यामधून रोजगार निर्मितीच्या संधी ज्या निर्माण झाल्या त्याच्याबद्दल आहे. त्याच्यामध्ये आपल्याला दुसरं सांगितलं आहे की नाणार येथे तेल शुद्धीकरणाचा जो प्रकल्प जो देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये त्याला मान्यता भेटली आणि खनिज तेल पद्धतीचं जे शुद्धीकरण आहे त्याच्यासाठीचा हा जो प्रकल्प आहे त्याच्यामध्ये 12 लाख बॅरल्स इतक्या प्रचंड क्षमतेने खनिज तेलाचं शुद्धीकरण करेल असा हा प्रकल्प आहे. परंतु मागं पडत आहे, म्हणजे हा जो प्रकल्प आहे कुठंतरी दीर्घकालीन जे आहे की राज्याबाहेर जाण्याचे चिन्ह दिसत आहेत. आता हे त्याच्यामध्ये एक्झाम्पल सांगितलंय की टेस्ला सारखी आधुनिक वीज मोटार कंपनी देखील आधी महाराष्ट्रात येणार होती, नंतर महाराष्ट्र डाऊन कर्नाटकामध्ये गेली. आता याच्यामध्ये आपल्याला एक्झाम्पल दिसतंय ते कम्पेटेटिव्ह फेडरलिझमचं. तर आपल्याला माहिती आहे की वेस्ट कोस्ट रिफायनरी नाणार यासारख्या प्रकल्पाला जर सरकारने गती नाही दिली तर कर्नाटक, तमिळनाडू आणि गुजरात यासारखे कडवे प्रतिस्पर्धक आहेतच असं त्यांनी एक प्रकारे लेखकांनी सांगितलेलं आहे. आणि गुजरात तर सरकारचं लाडकं बाळ, म्हणजे गुजरातमध्ये तर भरपूर प्रकल्प जाण्याची शक्यता तर आहेच. 3-4 दशकापूर्वी रांजणगाव परिसराचा उद्योग विकास झाल्याने आज हिंजवडी, पिरगुट क्षेत्रात उत्तम उत्तम उद्योग चालू झालेले आहेत, हे पण एक्झाम्पल दिलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे औद्योगिक विकासावर देखील सरकारने फोकस करायला हवा, नाहीतर म्हणजे कम्पिटेटिव्ह फेडरलिझमचं उदाहरण दिलंय की दुसऱ्या राज्यात जायची शक्यता आणि त्याच्यातून जी रोजगार निर्मिती आपल्या महाराष्ट्राला होणार आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा एक प्रकारे विकास, औद्योगिक विकासाला एक प्रकारे चालना देण्यासाठी हे संपादकीय पेज मध्ये आर्टिकल लिहिलेलं आपल्याला दिसतंय. आता नेक्स्ट आपली जी न्यूज आहे ती आहे की क्वाड देशाकडून 1 अब्ज लसीचा पुरवठा झाला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती की ऑस्ट्रेलिया, भारत, जपान आणि अमेरिका याच्याला आपण क्वाड देश असं म्हणतो. आता क्वाड देश जे आहे ते आग्नेय आशियातील देशांना 1 अब्ज लसीचा पुरवठा करणार आहेत. त्याच्यामध्ये भारतासह काही देशांमध्ये दुसरी लाट आली असून इतर काही देशातही अजून कोरोना ओसरलेला नाहीये, त्याच्यामुळे त्यांना 1 अब्ज लसीचा पुरवठा करण्यात येण्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता याच्यामध्ये ओळखपत्र देखील लसीकरण कसं करणार अशी न्यायालयाची विचारणा, एक प्रकारे जी ज्युडिशियल ऍक्टिव्हिझम दिसतंय आपल्याला ह्याच्यामध्ये कोरोनाच्या पार्श्वभूमीवर, ते आपल्याला ह्या सगळ्याच एक्झाम्पल मधून लसीकरणाच्या, ओळखपत्र नसलेल्या आणि घरात घरात जाऊन लसीकरण करून घ्या ह्या मुद्द्यावरून आपण सांगू शकतो. नेक्स्ट इम्पॉर्टंट न्यूज आहे ती आहे की भारत आणि थायलंड यांच्यामध्ये नौदलाची संयुक्त गस्त झालेली आहे आणि कॉर्पेट ह्या नावाने ही प्रसिद्ध असलेली जी थायलंड आणि नौदलाची संयुक्त गस्त मोहीम चालू आहे. आता चीनने हिंदी महासागरामध्ये सागरी अस्तित्व वाढवल्याने ह्या दोन देशांनी ही मोहीम हाती घेतली. भारतीय नौदलाचे INS Sharayu आणि थायलंडचे कॅम्ब्री हे जहाज या मोहिमेत सहभागी असून दोन्ही नौदलाने डॅनियर सागरी गस्त विमानाचा वापर यात केलेला आहे. भारत थायलंड यांची ही आतापर्यंतची 31वी संयुक्त गस्त मोहीम असून दोन्ही नौदले 2 वर्षांनी अशा प्रकारे संयुक्त कवायती करत असतात. 2005 पासून या कवायतीचा प्रस्ताव मांडला गेला, नंतर त्याची अंमलबजावणी करण्यात आली. हिंदी महासागरात आता सुरू असलेल्या कवायती त्याचाच भाग आहेत असं नौदलाचे प्रवक्ते यांनी आपल्याला प्रतिपादन केले. आता कॉर्पॅट या नावाने कवायती प्रसिद्ध असून त्या दोन देशाचा नौदलादरम्यान होतात. त्याच्यामध्ये सागरी प्रदेशातील अवैध मासेमारी, अंमली पदार्थ तस्करी, सागरी दहशतवाद, सशस्त्र दरोडे, चाचेगिरी रोखण्यासाठीही याची गरज असते असं देखील याच्यामध्ये सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता एक्झाम मध्ये असा क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो की कॉर्पोरेट ही जी एक्सरसाइज आहे ही कोणत्या दोन देशामध्ये चालू होते, ती आहे की भारत आणि थायलंड. आणि नेक्स्ट असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की किती वर्षांनी होते, 2 वर्षांनी, 2 वर्षाच्या गॅपनी ही एक्सरसाइज होते. आता बघा की अतिरिक्त नोट छपाई हा शेवटचा पर्याय असं सुब्बाराव यांनी प्रतिपादन केलेलं एक स्टेटमेंट आहे. त्याच्यामध्ये अर्थव्यवस्थेला सावरण्यासाठी रिझर्व्ह बँक थेट अतिरिक्त नोट छपाई करू शकते, हा तो शेवटचा पर्याय आहे. त्याच्यापेक्षा निधी उभारण्यासाठी सरकारने कोविडचे जे रोखे आहेत ते बाजारात आणावेत, म्हणजे बॉन्ड कोविड रिलेटेड, अशी सूचना रिझर्व्ह बँकेचे जे माजी गव्हर्नर आहेत डी सुब्बाराव यांनी केली. माजी सचिव, केंद्रीय सचिव राहिलेले सुबादार कोरोनाच्या दुसऱ्या लाटेपासून सावरताना देशातील संथ अर्थव्यवस्थेच्या उभारीसाठी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून अतिरिक्त जो निधी आहे कसा उभारण्याबाबत सावधानीचा इशारा दिला. त्याच्याबाबत ते वृत्तसंस्थेला सांगत होते की रिझर्व्ह बँकेच्या सरकारी वित्तीच्या जे त्रुटी आहे त्याला हातभार लावण्यासाठी स्वतः त्वरित नोट छपाई करू शकते, मात्र अतिरिक्त नोट छपाईमुळे खर्च वाढून वित्तीय तूट जी आहे त्याच्यावर अधिक ताण देखील पडू शकतो.
रिझर्व्ह बँकेचे जे रोखे आहेत ते खरेदी केल्यास खुल्या बाजारात त्या उपलब्ध होईल. ते बॉन्ड उपलब्ध झाल्यामध्ये जास्तीत जास्त डिमांड एक प्रकारे वाढेल. खरेदी केल्यास खुल्या बाजारातून उपलब्ध होईल. ही खरेदी अमेरिकी चलन डॉलरच्या पर्यायात असेल असं स्पष्ट केले. पैसा थेट सरकारच्या तिजोरीत जाईल, म्हणजे लोक जेव्हा बॉन्ड खरेदी करतील तेव्हा तो पैसा जो आहे तो सरकारकडे येईल आणि सरकारच्या तिजोरीत जाईल. आणि कोविड रोख्याचा पर्याय उत्तम असल्याचं नमूद करत सुब्बाराव यांनी बँकेमार्फत कमी दिलेल्या ठेवीवरील व्याजाच्या तुलनेत रोख्याचा पर्याय दिलासा देऊ शकतो असं देखील सांगितलेलं आपल्याला दिसतंय. आता वेदांत जो समूह आहे त्याच्यात व्हिडिओकॉनच्या तेल वायू क्षेत्रात हिस्सा झालेला आहे. त्याच्यामध्ये व्हिडिओकॉन समूह ताब्यात घेणाऱ्या वेदांताच्या कंपनीचा तेल आणि वायू खोरे व्यवसायातील भागीदार होण्याने दिशेने पावले टाकले जात आहेत. त्याच्यामध्ये वेदांताने व्हिडिओकॉनच्या कृष्णा गोदावरी खोऱ्यातील रावा तेल आणि वायू साठा व्यवसाय खरेदी करण्याचे निश्चित केलेले आपल्याला दिसते. नेक्स्ट आता स्पोर्ट्स मधली न्यूज आहे ती आहे की नदाल यांची विजयी कामगिरी वाटचाल चालू आहे. 105 जी नदालचा हा फ्रेंच स्पर्धेतील 105वा विजय ठरलाय. त्यांनी या स्पर्धेत आतापर्यंत फक्त 2च सामने गमावलेले आपल्याला दिसते. सर्वाधिक 13 जेतेपद नावावर असलेल्या नदालला आतापर्यंत एकदाही फ्रेंच स्पर्धेच्या उपांत्य फेरीत पराभव पत्करावा लागलेला नाहीये हे आपल्याला दिसतंय. आता जो स्पेनचा राफेल नदाल आहे त्यांनी फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत 2019 नंतर प्रथमच सेट गमवावा लागला, परंतु नंतर त्यांनी कधीही गमावलेला नाही आपल्याला असं त्याचा रेकॉर्ड एक प्रकारे दिसतोय. ओके फ्रेंड्स, अशा पद्धतीने आपण आजच्या सर्व इम्पॉर्टंट न्यूज कव्हर केलेल्या आहेत. चला तर मग उद्याच्या नेक्स्ट न्यूजपेपरमध्ये भेटूया. तोपर्यंत stay safe at your home, take care of yourself and thank you so much for listening my lecture.